सर्वसामान्य नागरिकांना आरोग्य सुविधा मिळण्याच्या दृष्टीने योजनांची प्रभावी अंमलबजावणी व्हावी केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव ग्रामीण भागातील जनतेस प्रभावी सहज साध्य व गुणवत्तापूर्ण सेवा देण्यासाठी राज्यात राष्ट्रीय ग्रामीण आरोग्य अभियान राबवलं जातं या अभियानाअंतर्गत आरोग्यविषयक योजनांची प्रभावी अंमलबजावणी करून सर्वसामान्य नागरिकांना उत्तम आरोग्य सुविधा प्राप्त करून द्याव्यात असे निर्देश केंद्रीय आयुक्त मंत्रालय व स्वास्थ्य व कल्याण मंत्री स्वतंत्र प्रभार प्रतापराव जाधव यांनी केले आज शासकीय विश्रामगृह नाशिक येथील सभागृहात राष्ट्रीय ग्रामीण आरोग्य अभियान आढावा बैठकीत केंद्रीय मंत्री श्री जाधव बोलत होते राष्ट्रीय ग्रामीण आरोग्य अभियान मुंबई येथील अधीक्षक अभियंता देवेंद्र पवार नाशिकचे उप अभियंता भूषण देसले बुलढाणा येथील उप अभियंता अभिषेक जवकार उपस्थित होते केंद्रीय आयुष्य मंत्रालय व स्वास्थ्य आणि कल्याण मंत्री श्री जाधव यांनी यावेळी राष्ट्रीय आरोग्य अभियान पी एम आयुष्यमान भारत आरोग्य पायाभूत सुविधा अभियान पी एम ए बी एच आय आयुष्य योजना पंधरावा विद्या आयोग या अंतर्गत करण्यात आलेली कामे प्रास्ताविक कामे व प्रलंबित असलेली कामे याचा आढावा घेतला राष्ट्रीय ग्रामीण अभियाना अंतर्गत कार्यक्रम अंमलबजावणी सादर करावी अशा सूचना मंत्री श्री जाधव यांनी संबंधित अधिकाऱ्यांना दिल्या प्राथमिक आरोग्य केंद्राची बांधकाम करताना काम गुणवत्तापूर्वक व उत्तम दर्जाचं होतील याकडे प्रामुख्याने भर द्यावा पंधरावा वित्तीय आयोग अंतर्गत आरोग्यविषयक विविध चाचण्या करण्यासाठी तयार करण्यात आलेल्या प्रयोगशाळा या पूर्ण क्षमतेने सुरू कराव्यात तसेच राज्यात ज्या ठिकाणी आरोग्यविषयक सेवा देणारे दवाखाने व प्रयोगशाळा इमारतीची कामे सुरू आहेत त्याची अंदाजपत्रकासह नमूद केलेल्या बाबीसह तपासणी करण्यात येणार असल्याचंही केंद्रीय मंत्री श्री जाधव यांनी सांगितले नाशिक लक्षन्यूज ब्युरो रिपोर्ट नाशिक